नवी मुंबईतील नेरूळ गावात राहणाऱ्या चिराग लोके या 30 वर्षीय व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. यातील आरोपीची माहिती पोलिसांना मिळाली असून मयत आणि त्याचे मारेकरी दोन्ही अभिलेखावरील आरोपी असल्याची माहिती समोर आली आहे. नेरूळ गावात राहणाऱ्या चिराग लोके याची राहत्या घराच्या सोसायटी पार्किंगमध्ये हत्या करण्यात आली. त्याच्या डोक्यात लोखंडी सळईने वार केल्याने तो जखमी झाला. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. हल्ला करणारा हा मृत गुन्हेगाराचा सहकारी असून त्याच्यावरही मोक्का लागलेला आहे. चिराग लोके वयवर्ष 30 असे मृताचे नाव असून तो नेरूळ सेक्टर 20 येथे राहणारा आहे. मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास त्याच्या घराच्या पार्किंगमध्ये त्याचा सहकारी अरविंद सोडा वयवर्ष 42 साथीदारांसह इमारतीखाली दबा धरून होता. यावेळी त्याने आपापसातील वादावरून चिराग याच्यावर रॉडने आणि इतर हत्यारांनी जीवघेणा हल्ला केला. या दरम्यान चिराग याची पत्नी प्रियंका हिने पतीला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्यावरही त्याने हल्ला करून पळ काढला. यावेळी मारेकरू सोडा त्याच्यासोबत इतरही काही जण होते. या घटनेनंतर चिराग आणि त्याच्या पत्नीला दोघांनाही रुग्णालयात दाखल केले असता चिराग लोकेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. चिराग आणि अरविंद यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून दोघांवर एका गुन्ह्यात मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान त्यांच्यातल्या वादाचे नेमके कारण समोर आलेले नाही. मात्र पुणे, ठाणे आणि मुंबईनंतर आता नवी मुंबईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या हल्ल्याच्या घटनेमुळे पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.